भारतीय जनता पार्टी पक्षाचे कृष्णा फर्डे सापगाव पंचायत समिती गणातून उमेदवारीसाठी इच्छुक. भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते कृष्णा उंद्रू फर्डे यांनी आगामी निवडणुकीसाठी गोठेघर जिल्हा परिषद गटाच्या सापगाव पंचायत समिती गणातून उमेदवारीसाठी इच्छुक असून निवडणूक लढवण्यासाठी संधी मिळण्याबाबत भारतीय जनता पार्टी पक्षाच्या जिल्हा प्रमुखांकडे निवेदन दिलेले आहे. कृष्णा फर्डे हे भारतीय जनता पार्टीच्या किसान आघाडीचे ठाणे जिल्हा ग्रामीण सरचिटणीस व निसर्ग पर्यावरण सामाजिक हक्क संस्थेचे संस्थापक असून त्यांनी विविध शासकीय योजनांचा फायदा अनेक गोरगरिबांना व शेतकऱ्यांना मिळवून दिला आहे. ते वन विभागातील शासकीय सेवेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले असून त्यानंतर त्यांनी त्यांचा पूर्ण वेळ सामाजिक कार्यासाठी समर्पित केला आहे. मला काम करण्याची संधी मिळाल्यास माझ्या अनुभवाच्या आधारे मी सापगाव पंचायत समिती गणातील जनतेसाठी खूप काही करू शकतो, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.